नमस्कार मित्रांनो, शासनामार्फत अनेक योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत महिलांच्या खात्यावर गॅस सबसिडीचे पैसे दिले जाते आणि हे गॅस सबसिडीचे पैसे अनेक दिवसापासून प्रलंबित होते. ते पैसे देण्यासाठी शासनाने आता नवीन GR काढलेला आहे. त्या जी आरच्या माध्यमातून महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहे. जेवढ्या काही महिन्यांचे पैसे राहिलेले आहे ते सर्व पैसे आता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. तर आपण या ठिकाणी हा GR बघू शकता. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना योजनेअंतर्गत प्रलंबित देयकांच्या अदायगीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये निधी वितरणास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन यांचा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा GR आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात अनुसूचित जाती विशेष घटक तसेच अनुसूचित जाती कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कार्यक्रम या लेखा शीर्षकाखाली पन्नास कोटी इतकी मूळ तरतूद अर्थसंकल्पात केलेली होती. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये लाभार्थी महिलांकरिता दिलेल्या अनुदानाप्रती तेल कंपनीने दिलेल्या प्रलंबित देयकांच्या प्रतिपूर्तीसाठी तेल कंपनी म्हणजेच गॅस कंपन्यांनी ज्या ठिकाणी आपण गॅस भरतो त्यांनी जे माहिती दिलेली आहे त्याच्या आधारे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित निधीपैकी तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून अप्पर मुख्य सचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर या ठिकाणी जे प्रलंबित पैसे होते ते सर्व गॅसची सबसिडी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर त्यासाठी सर्व महिलांनी ई के वाय सी पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन त्या ठिकाणी ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. आधी केली असेल तर परत करण्याची गरज नाही, पण ज्या ज्या लाडक्या बहिणींना गॅसची सबसिडी मिळते, सिलेंडरची सबसिडी मिळते, म्हणजेच घरगुती एल पी जी गॅसच्या सबसिडीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे. हे सर्व पैसे आता महिलांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे. हा GR बघायचा असेल तर तुम्हाला W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघायला मिळेल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.